Hindi Marathi City News.
जिजूनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. बालक दिनानिमित्त प्रतिभा फाउंडेशनच्या वतीने विद्यार्थ्यांना दिली मायेची उब. जिजूनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा हे जाणता जीवनाचा प्रारंभ हा ओळखावा. आनंद या जीवनाचा सुगंधापरी दरवळावा. याप्रमाणेच स्वतः कष्ट करून इतरांच्या आनंदात आपला आनंद शोधता यावा अशा उदात्त हेतूने प्रतिभा फाउंडेशनच्या वतीने बालक दिनानिमित्त थंडीत कुडकुडणाऱ्या गरजवंत विद्यार्थ्यांना स्वेटर, जॅकेट देण्यात आले. हा उपक्रम जिल्हा परिषदेच्या प्राथमिक मराठी शाळा उकंडापोळ येथे राबवण्यात आला. चौदा नोव्हेंबर रोजी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा उकंडापोळ येथे प्रतिभा फाउंडेशनतर्फे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जन्मदिनाच्या आणि बालदिनानिमित्ताने थंडीचे जॅकेट आणि खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी चिमुकल्यांनी नृत्य, गोंडी नृत्य, भाषण सादरीकरण केले. यावेळी प्रतिभा फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रतिभा पवार मुळे, उपाध्यक्ष सुधाताई खळके, कोषाध्यक्ष अतुल पवार, तर सचिव सचिन शेळके, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सुवर्णा मालखुरे, मुख्याध्यापक अविनाश बनसोड उपस्थित होते. आई वडिलांसह गुरूंचे नाव उज्ज्वल करा. फाउंडेशनच्या पदाधिकारी यांनी मुलांना शैक्षणिक मार्गदर्शन आणि गुड टच बॅड टच मार्गदर्शन आणि जीवनात खूप मोठे होऊन आई वडिलांचे, गुरुजनांचं नाव मोठे करा असा संदेश सुद्धा देण्यात आला.
आपल्याला माहीतच आहे की आता थंडीचे दिवस सुरू झाले आहे आणि या उकंडापोड गावामध्ये, या खेड्यामध्ये भरपूर थंडी असणार. त्यामुळे या मुलांना सकाळची शाळा असली की थंडीत यावं लागणार. या दृष्टिकोनातून आम्ही प्रतिभा फाउंडेशनने या चिमुकल्यांना सर्वांना स्वेटर थंडीनिमित्त दिलेले आहे, तर त्यामुळे नक्कीच त्याचा या मुलांना उपयोग होईल. धन्यवाद.
Hindi Marathi City News.